आहे तुमच्याकडूनच भेटून जाईल यावेळेस सर.
मी तर व्यवस्थित सांगू शकणार नाही. आता सर्वांना फोन लावला होता वर्षाला ह्या सागर बंगल्यावर, तर ते दर्शनाकरता गेले.
तुमच्या मार्फत काहीतरी होऊ शकते त्याच्यामध्ये.
आम्हाला तर वाटतं सगळेच लागले पाहिजे.
सर तेच सर, सर्व गोरगरीबच मुलं आहे सर, सर्व क्लासेस करून राहिले एवढ्या दिवसापासून.
अरे हो, तर पोलीसच्या भरतीत गरजेवर जातील ना, मोठे थोडे जाणार आहे.
हो ना, तेच सर. तुम्ही काम करू शकता म्हणून तुमच्याकडे आलो सर आम्ही आशेनी. थोडं कन्फर्म करून द्या, होणार आहे की.
दिलीप भाऊ, दिलीप भाऊ, कसं आहे, नागपूरच्या वेगवेगळ्या ग्राउंडवर, विशेषतः रेशीमबागवर, हॅलो, एक तर पोलीस भरतीचे मुलं सातत्याने ट्रेनिंग करतात. आता कसं दोन वर्ष झाले भरत्याच झाल्या नाही, तर त्यांना हे पाहिजे का बा भरत्या होणार आहे का नाही, का आम्ही फक्त मेहनतच करायची.
मी करून देतो तुमचं.
डिटेल्स ना मला एकदा मिळालं ना तर मी त्या पोरांना सांगू शकेल होणार आहे किंवा वयोमर्यादा वाढवून द्यावं लागेल.
किंवा सर तुम्ही वयोमर्यादा तरी वाढवून द्या म्हणा आम्हाला थोडी. वयोमर्यादा ओलांडले मुलं दोन वर्षात.
हो, ठीक. बोलला.